राधा मधुसूदन सनातन संस्कृती संस्था व श्री हरिकृपा फाउंडेशनच्या वतीने श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलंय. राधा मधुसूदन सनातन संस्कृती संस्थेचे मुख्य चंद्रकुमार जाजोदिया यांनी 108 कथांचा संकल्प केलाय. त्यापैकी 47वी कथा संपन्न झाली आहे. युवा पिढीचं मार्गदर्शन करणे हा या कथेचा उद्देश आहे. युवा पिढीला नशेतून मुक्त करणे, सनातन हिंदू धर्माविषयी माहिती देऊन त्यांना जागृत करणे या उद्देशाने राधा मधुसूदन सनातन संस्कृती संस्था व श्रीहरी कृपा फाउंडेशनच्या वतीने श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलंय. राधा मधुसूदन सनातन संस्कृती संस्थाचे मुख्य चंद्रकुमार जाजोदिया यांनी 108 कथेचा संकल्प केलाय. महाराष्ट्रभर श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलंय. त्यापैकी 47वी कथा संपन्न झाली. आत्मतत्वदास प्रभू यांनी कथा वाचन केलं, तर अवधूती भजनी मंडळ गाझीपूरच्या हरिप्रेमींचा विशेष सहभाग लाभलाय. या कथेच्या सांगतेनिमित्त समस्त गाववासियांसाठी हरिभजन व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रसंगी शोभायात्राही काढण्यात आली. पांडुरंग महाराज, विनोद भोयर, स्वाती महल्ले, प्रतीक्षा महल्ले, सुरक्षा महल्ले, पियुष महल्ले, मुरलीधर महल्ले यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.